नमस्कार मित्रांनो, आज येऊन पोहोचलो ते दाऱ्या घाटावर. आणि दाऱ्या घाटावर तुम्ही पाहू शकता पुढे जबरदस्त असं सौंदर्य लाभलं आहे. सोनकी आणि कारवी दोन्ही पण भरपूर प्रमाणात फुललेले आहेत. तुम्ही पाहू शकता पुढं सोनकीची फुलं आणि आजूबाजूला कारवीची फुलं. कारवी असं या वनस्पतीला म्हटलं जातं. कारवीचे 2-3 प्रकार आहेत. टोपली कारवी असेल, घुले कारवी असेल, माळ कारवी असेल आणि ही कारवी 7 वर्षामधून एकदा ही फुलली जाते आणि ही फुलल्यावर संपूर्ण हे जंगल नष्ट होतं. पुन्हा पुनर्जीवित म्हणजे बीजारोपण, बीज पडून पुन्हा कारवीची झुडपं तयार होतात. चला तर आता जाऊ आपण पुढं. सफेद पण दिसतात तिथं मला, सफेद कारवी. आणि हा हे सफेद कारवीचं सेपरेट झाड दिसतं मला, तुम्ही पाहू शकता. इथं विभक्त हे दोन बाजू आहे, ही सफेद याचं आणि ही निळसर रंगाची. सफेद कारवी कमी प्रमाणात दिसते या परिसरामध्ये. पहा, जबरदस्त. जाऊ पुढे आपण आता. जसं जसं पुढे जाऊ आपण तसं तसं संपूर्ण हा परिसर कारवीच्या फुलांनी सजलेला दिसतोय. हा अप्रतिम. बऱ्यापैकी फुलं आहेत, जबरदस्त. इथे पण फुललेली कारवी, सोनकीची फुलं असतील, कारवी असेल. आणि आजूबाजूचा हा परिसर हा लक्षवेधी असा परिसर आहे. इथं पुढच्या साईडला बऱ्यापैकी झुडपं आहेत, ते पण आपण पाहू. वा, अप्रतिम. लक्षवेधी अशी कारवी फुलली, जबरदस्त. संपूर्ण या सह्याद्रीच्या पाऊलवाटा कारवीच्या फुलांनी सजलेल्या आहेत, जबरदस्त. वा, अप्रतिम. धन्यवाद.